हिंगोली येथे कावड यात्रेनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार असून मुख्यमंत्री यांच्या स्वागतासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये आमदार संतोष बांगर यांच्याकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. श्रावण महिन्यानिमित्त हिंगोली येथे दरवर्षी कावड यात्रा निघत असते. याचे आयोजन कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येते. कळमनुरी येथील चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते हिंगोली शहरातील ओम कायदू अमृतधारा महादेव मंदिरपर्यंत ही यात्रा निघत असते. या कावड यात्रेनिमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चार वाजता हिंगोली शहरात येणार असून या निमित्ताने अग्रसेन चौक येथे भव्य स्टेज उभारण्यात आले आहे. कावड यात्रेनिमित्त शिवभक्त सज्ज झाले असून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवभक्त आणि जनतेला काय संबोधित करतात याकडे सर्व हिंगोली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
आज श्रावण सोमवार निमित्त हिंगोली जिल्ह्यामध्ये दुसऱ्या सो श्रावण सोमवारी भव्य अशी कावड यात्रा निघलेली आहे आणि ही कावड यात्रा हिंगोली कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली निघते आणि हिंगोली जिल्ह्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही काव भव्य अशी कावड यात्रा निघते. तर याच कावड यात्रेला आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती राहणार आहे आणि यांच्या स्वागतासाठी माझ्या मागे बघू शकता मोठमोठी बॅनर्स लावलेली, त्यांच्या स्वागतासाठी मोठमोठी बॅनर लावलेली आहे. आणि या त्याचबरोबर शिवभक्त तुम्ही बघू शकता शिवभक्तांचाही चोख बंदोबस्त आहे. ते आपल्या नागरिकांच्या सेवेसाठी प्रत्येक जागी तत्पर आहे. तर काही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस बंदोबस्त पण आपल्याला दिसून येत आहे. तर हाच तो स्टेज आहे जिथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्व जनतेशी संवाद साधणार आहे. नांदेडला विमानतळांनी सव्वा दोन वाजता येणार आहे, तर हिंगोली अग्रसेन चौक मध्ये तीन वाजता ते जनतेशी संवाद साधणार आहे आणि साडेचार वाजता इथून परत नांदेडकडे प्रयाण करणार आहे. तर या हा जो भव्य स्टेज आहे जिथून एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्व जनतेशी संवाद साधणार आहे. जनतेशी काय बोलतील आणि काय संबोधतील याकडे सर्व जनतेचे लक्ष वेधलेले आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.